लेखी आश्वासनानंतर आयुध निर्माणी येथील आंदोलन मागे घेण्यात आले असून मृतक अंकित बारईच्या कुटुंबाला तीस लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. जवाहरनगर येथील आयुध निर्माणीमध्ये चोवीस जानेवारी रोजी झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या अप्रेंटिस करणाऱ्या तरुण अंकित बारईच्या कुटुंबियांनी आणि साहुली ग्रामस्थांनी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळपासूनच आयुध निर्माणीच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केले होते. ग्रामस्थांच्या आक्रमक पावित्र्याने कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी आयुध निर्माणी परिसरात पोलिसांचा तकडा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शेवटी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आयुध निर्माणी अधिकाऱ्यांसह चर्चा केली. यात मृतक अंकितच्या कुटुंबाला तीस लाख रुपयांची आर्थिक मदत आणि आयुध निर्माणीमध्ये नोकरीचे लेखी आश्वासन आयुध निर्माणी व्यवस्थापनाने दिले. यासोबतच मृतकाच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत मिळावी यासाठी एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवी पाठविण्यात येणार आहे. लेखी आश्वासनानंतर दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान संतप्त ग्रामस्थांनी त्यांचे आंदोलन मागे घेतले.
सर्वप्रथम झालेली ही घटना आहे अत्यंत दुःखदपूर्ण आहे, दुर्दैवपूर्ण आहे. यामध्ये जेही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ते होईलसुद्धा असं आश्वासन सी एम डीनं दिलेलं आहे. सर्वप्रथम जे मागणी होती की जे स्वर्गवासी झाले त्यांना शहीद झाले त्यांना एक करोडचा मोबदला मिळायला पाहिजे, तर आता एम आय एल आणि हा पन्नास लाखाचा मोबदला देऊ सेंट्रल गव्हर्नमेंटकडून असं त्यांनी मान्य केले आणि बाकीच्या रकमेकरता तो तो प्रस्ताव सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवणार आहे. दुसरं असं होतं की अप्रेंटिसशिप करणारा मुलगा त्याच्याबद्दल काहीच अशा योजना गव्हर्नमेंटकडून नव्हत्या, त्यालासुद्धा आता पंचवीस लाख रुपये देणार आहेत, ते द्यायला ते तयार झाले. आणि बाकी एक करोडची त्यांचीसुद्धा जी मागणी होती आणि त्यांना परमनंट स्वरूपात काम देण्याची जी मागणी होती ते सुद्धा प्रस्ताव करून मंजूर करतील असं तुझं आश्वासन त्यांनी लिखितमध्ये लिखित स्वरूपामध्ये दिलेलं आहे.